हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ज्या दिवशी लोणचं केलं आणि त्या दिवशी खूप जोरदार पाऊस होता आणि पाऊस थांबल्यानंतर आम्ही मार्केटलाही गेलो.
चला, मार्केटमध्ये आलो होतो, दीदी आली सोबत आणि मी खरेदी केली आहे. काय आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळलंच. आता चहा घेते, मार्केटमधून आली, आता घरी जायची ओढ लागली आहे, तर रिक्षामध्ये जाणार आहे, कारण भरपूर असं सामान न्यायचं आहे. काय न्यायचं आहे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. कुठे यायचं आहे तुला?
तर पाऊस होता आणि परत मिस्टरांना ड्युटीवरून यायचं, तर म्हटले चला आपल्या वस्तूही सगळ्या जातील. तर त्या दिवशी आपण नर्सरीमधून झाड वगैरे घेतले आणि खूप साऱ्या वस्तू घेतलेल्या आहे मी सध्या ऑनलाईन. तर एवढं पण आहे ना, टू व्हीलरवर जाणं शक्य नव्हतं, तर म्हटलं चला आता रिक्षाच करू. आणि पावसाचीही बुरबुर थोडीफार चालूच होती. म्हटले सौरभही नव्हता इथे, तर म्हटले चला आपण रिक्षा करू आणि रिक्षानेच जाऊ. तर बहिणीलाही घेऊन गेले, तर यावेळेस सोनीला घेऊन गेले. तर सई ना प्रत्येक वेळेस आली का एका एका मावशीला सोबत घेऊनच जाते. आणि सगळ्या रिक्षामध्ये सामान वगैरे दिलं मम्मीने आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे. तर काय दिले तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
रस टाकूनही खरंच तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल कसा होतो आमचा आंबा रस आणि शेवईचा मेनू. तर खरंच खूप मस्त झालेला होता. तर आता मी आंब्याचा रस करत होते आणि आईने एका साईडला मस्तपैकी मसाले भात टाकून दिलेला होता. तर मला शेवई आणि आंब्याचा रस करत होते, कारण खूप वेळ झालेला होता, कारण आज आम्ही हॉलची थोडीशी आवरासावर केली आणि थोडंसं हॉलमध्ये चेंज केले. काय चेंज केले तर तुम्हाला व्हिडिओमध्ये लास्टला बघायलाच भेटेल. म्हणजे असं थोडीशी आम्ही तोडफोड पण केलेली आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ. छान मस्त बाउलमध्ये रस किती मस्त दिसतोय ना, आणि छान रस तयार झाला आहे. आणि इकडे मस्त गरमागरम मसाले भातही टाकला गेला आहे, अजून शिजतोय. आणि आता रसासोबत आपल्याला छान मस्त करायचं आहे शेवया. तर हे गव्हापासून तयार केलेल्या शेवया असतात आणि ह्या शेवया आहे ना आम्ही रसासोबतही खातो आणि दुधासोबतही खातो आणि खूप मस्त लागतं. आणि म्हणजे आता आंब्याचं सीझन चालू आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये आपण रसासोबत शेवई खाऊन बघा, खूप मस्त लागते. आणि आज मी मस्तपैकी रसही केला आहे आणि मस्त आता शेवईही करणार आहे. आणि आमच्याकडे भरपूर अशा आहे ना क्वांटिटीमध्ये ना शेवई केली जाते. तर भरपूर ताईंच्या कमेंट होत्या की शेवई तुम्ही बनवून देशाल का, पण या वर्षी नाही, पुढच्या वर्षी नक्की देईल तुम्हाला मी शेवई बनवून. आणि आता मी मस्त ही गव्हाच्या शेवई मला ना आजीने दिल्या आहे, तर मम्मीकडूनच आलेले हे सगळं काय आता मला. तर मस्त आता शेवई करू. तर शेवई कशी एकदम सोपी साधी एकदम सोपी रेसिपी आहे. तर पातेल्यामध्ये पाणी ठेवलेले आहे आणि त्यामध्ये फक्त त्यावर मी आता झाकण ठेवते. सोना काय करतीये, बॉटल भरते आणि किचन खूप सारा भांड्यांचा पसारा पडलेला आहे, कारण आम्ही खूप हॉल आवरत होतो.
आपल्या पाण्याला छान मस्त उकळी आली, वरतून थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्याने आपली शेवई ना मस्तपैकी अशी ना मोकळी होते आणि छानही लागते. तर तुम्ही साध्या भातामध्ये पण आहे ना थोडंसं तेल टाकलं ना तोही मस्त असं चव देतो. आणि वरतून बघा हे सगळं काही आपली शेवई असते ना ती टाकून दिली आणि 5 ते 7 मिनटं मस्त मीडियम गॅसवर हे शिजू द्यायचं आणि 5 ते 7 मिनटामध्ये आपली शेवई मस्तपैकी रेडी. तर आपल्याला भूक लागली आहे जास्त आणि आपल्याला टाईम पण नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही मस्त गव्हाची शेवई आणि त्यावरती दूध, तर एकदम छान आपला असा मेनू तयार होतो. तर आज आम्ही हेच केलं, कारण आम्ही खूप थकलेलो होतो.
त्यामुळे म्हटले चला. आणि आपली पोहेची चाळणी असते किंवा पुरणाची चाळणी असते ना, त्यामध्ये असं पाणी टाकून म्हणजे सगळं काय आपल्या शेवई गाळून घ्यायच्या. तर हे बघा, अशा प्रकारे आपली शेवई मस्तपैकी रेडी झाली आहे. तर त्याच्या वाफेने ते कॅमेरावर सगळी वाफ बसली होती. हे बघा, एकदम अशी मोकळी, एकदम मस्त आपली शेवई रेडी झालेली आहे. आणि आम्ही गरमागरम लगेच जेवायलाही बसलो आणि मस्तपैकी त्यावरती त्या रस टाकणार आम्ही, आम्ही एन्जॉय करणार. तर तुम्हीही या सगळे करून मस्त गव्हाची शेवई आणि आंब्याचा रस खायला.
छान मस्त आपली शेवई तयार झालेली आहे आणि मस्त पापड भाजले गेले नागलीचे. आणि सईची बडबड चालू आहे, बडबड अजिबात थांबत नाही. आणि इकडे आपला मसाले भातही मस्त तयार झालेला आहे. या सगळेजण जेवायला. सई, बोला गं सगळ्यांना जेवायला. सगळेजण जेवायला या. आम्ही मस्त रस केलाय आंब्याचा. तुम्हाला मी सई बोल. खूप छान झालंय. या या, लवकर या.
तर आता सगळ्यांना वाढून देणार आणि सईची अशीच बडबड चालू होती. तर सईला खूप जास्त बोलावं लागतं. आणि हे बघा, तिलाही शेवई खायची होती. तर सई आज पहिल्यांदा शेवई खाणार, पण अजिबात खाल्लेली नाही. थोडेसे एक दोन घास खाल्ले आणि त्यानंतर तिला काही जास्त आवडलं नाही. तर तिला आहे ना गोड पदार्थ जास्त आवडत नाही. तिला असं थोडंसं आहे ना, म्हणजे जास्तही तिखट नाही, पण मीडियम आवडतं तिला. म्हणजे डाळ भात वगैरे खाते, तर तिला जास्त गोड आयटम आवडत नाही. आणि मस्तपैकी तिची बडबड, पडणं झडणं सगळं चालू असतं आणि तिच्याशी तिला फार असं बोलावं लागतं. तर भरपूर त्यांना सई आवडते ही. तर छान मस्त आपला रसही मस्त झालेला होता केशर आंब्याचा. हे बघा किती मस्त वाटतंय ना. त्यावरती साजूक तूप. तर हे मामांसाठी केलं होतं, त्यामुळे त्यांना ना साजूक तूप नाही आवडत, त्यामुळे मी त्यांच्यासाठी काही टाकलेलं नाही. पण आम्ही साजूक तूप टाकून खाल्लं ना, खूप छान आणि मस्त आणि एकदम भारी. तर असं पोटभर आजचं जेवण झालं म्हणून.
किचनही क्लीन झाला आहे. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
तर हा व्हिडिओ दुसऱ्या सकाळचा एकादश, तर मिस्टरांना उपवास असतो, त्यामुळे आज स्वयंपाक करण्याऐवजी आपलं फराळाचं करायचं. एका साईडला शेंगदाणेही भाजण्यासाठी टाकले आणि दुसऱ्या कढईमध्ये आपले उपवासाचे वाळवण्याचे पदार्थ, चकली, वेफर्स हेही मी तळण्याचं चालू होतं माझं. सकाळी खूप सारी धावपळ असते आणि आज डबा काय म्हणजे पोळ्या भाजी पण नंतर करायचं होतं, म्हटले निवांतपणे करू. तर मस्त आज उपवास होता, असं छान अशी मस्त साडी घातली आणि मम्मीकडून काय आणलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे. तर माझं सकाळी ना चकल्यांचा डबा आहे ना, म्हणजे ज्या छोट्या डब्यामध्ये काढून ठेवते ना तो संपलेला होता आणि सकाळी कशी थोडीफार धावपळच असते, तर म्हटलं चला मोठ्या डब्यातून डायरेक्टली घेऊ, त्यामुळे मी मोठ्या डब्यातून डायरेक्टली घेत होते आणि तळत होते, कारण आज थोडासा उशीर झालेला होता डबा करण्यासाठी, त्यामुळे. तर आज व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना मी कोणते कोणते झाड आणले सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये आजच्या बघायला भेटेल. तर कसा वाटतो व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्या कोणी त्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल ना करे तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे दिसतंय ना, तर याला ह्या झाडाला तर काही कुबेर लक्ष म्हणतात, काही करसुलाचे छोटे पानांमधलंही म्हणतात. तर हे एका साईडला करसुला आणि ते दुसऱ्या साईडला, तर असे दोन्हीही मी घेऊन आले. अजून एक घरातही आहे ते शोचं, ते तर सावलीमध्ये म्हणजे घरातलं झाड आहे, ते मी घरामध्ये ठेवण्यासाठी आणलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच आहे. आणि आता बाहेर आहे ना ते मस्त झाड ठेवली, तिथेच ठेवली, कारण यांना आहे ना थोडंसंही म्हणजे हवा मस्त शुद्ध हवा लागली पाहिजे, थोडंसं कोवळं ऊनही लागलं पाहिजे त्यामुळे. आणि बाहेर छान मस्त रांगोळी काढली आणि त्यानंतर तर हे आहे ना झाड, तर ते आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंदाला नांदवते आणि आपल्या घरामधली निगेटिव्हिटी असते ना ती घराबाहेर काढते. तर अशी तर मी आणल्यानंतर तर आज मग काल आणल्यानंतर ते घरामध्येच होते आणि आज आणल्यानंतर सकाळी बाहेर ठेवले आणि त्यांचं औक्षण केलं. तर मस्त अगरबत्ती वगैरे लावली आणि सईची मध्ये मध्ये लुडबुड आपली चालूच असते. तर या झाडांनाही म्हणजे आपण ही प्रार्थना करायची की आमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे. तर अशी पूजा करून मी ते दोन्ही झाडाची बाहेर ठेवले. तर तुम्हीही नक्की आणून बघा, तर तुम्हालाही थोडासा अनुभव येईल. तर हे बघा अशा प्रकारे. आणि हे आहे ना तर ते मला आहे ना 600 रुपयाला पडले आणि ते छोटं 120 रुपयाला. आणि त्यानंतर डबा वगैरे भरला आणि सगळ्यांचा चहा वगैरे झाला. त्यानंतर आम्हीही चहा पाणी केला. तर याचा पुढचा ब्लॉग तुम्हाला लवकरच येईल, तोही नक्की बघा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.
काय म्हणती? काय म्हणती पप्पांना? पप्पाला काय म्हटली? अशी म्हटली. बाय बाय कर पप्पांना.
पप्पा बाय.
अ?
दरवाजा पॅक बसला आता है ना? पाण्याने भिजला.
त्याच्यावर नाही, त्याच्यावर ना मम्मा ये.
का?
ये ये ना.
कशाला बघ तू?
याच्या.
याच्यात असं नाही, असं बुडून बुडून खायचं.
पेरून नाही दे.
गेले पप्पा, चहा पिऊन गेले बाळा.
खाय ना मम्मा, इथं ताटी दे ना ताटी.
काठी ताटली जाऊ दे. तर आता मिस्टर ड्युटीला गेले मस्त सकाळी. तर घरातलं सगळं काही आवरलं होतं. सकाळी लवकर उठले आणि डबा वगैरे काही करायचा नव्हता, फक्त खिचडी करायची होती. आणि आता चहा वगैरे घेते. तुम्हीही या चहा घ्यायला. सई, गुड मॉर्निंग बोल सगळ्या मावशांना.
हॅलो.
Good morning.
माझ्या पण.
सई पण व्हिडिओ काढते हा. सईच्याही चॅनलला लाईक करा, शेअर करा, अजून काय सई? सबस्क्राईब करा. Bye bye. आमच्या सईला म्हणता नाही येतं.